hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आता संध्याकाळी या ब्लॉगला सुरुवात केली आहे, कारण तर ना सकाळी जमलंच नाही. सकाळी शिवांश वगैरे स्कूलमध्ये गेला, त्याची ती गडबड, आणि आज मिस्टरसुद्धा ऑफिसला गेले होते त्याच्यामुळे, आणि दिवस मग बाळामागे आणि शिवांश स्कूलमधून आला त्याच्या मागेच गेला. तर म्हटलं आता संध्याकाळी सुरुवात करावी आपल्या ब्लॉगला. तर आता मिस्टर आलेत ऑफिसमधून, फ्रेश झाले आणि बसलेत ते. तर आता थोडंसं आम्ही बाहेर चाललो, पण अद्विकची पण तब्येत चांगली आहे. अद्विकला जी सर्दी झाली होती, सर्दीचा जो त्रास सुरू होता तर त्यामध्ये थोडीशी कमी आहे, म्हणजे बऱ्यापैकी आराम आहे. तर काही दिवसामध्ये त्याच्या सर्दीला पण आराम होईल. तर आता थोडंसं काम आहे बाहेर, म्हणजे मिस्टरांचं सिम बंद झालं होतं तर ते चालू करायचं आहे, अचानक बंद झालं ते. तर कस्टमर केअरच्या ऑफिसमध्ये जाऊ आणि तिकडे मग जाऊन ते काय प्रॉब्लेम झाला ते विचारू किंवा मग नव्यानं सिम सुरू करण्याचा प्रयत्न करू, तर ते करायचं आहे. परत भाज्या वगैरे आणायच्या आहे बाहेरून, कारण तर मागच्या हप्त्यामध्ये काहीच भाज्या आणल्या नव्हत्या. तर मग अशाच थोडं थोडं म्हणून हा हप्ता काढला कसा तरी. तर आता सगळ्यांच्या तयारी झाल्या, आम्ही बाहेर जाण्यासाठी सगळे तयार आहोत. हे बघा मिस्टर पण, शिवांश पण आणि अद्विक तिथे रडत आहे, कारण तर त्याचं अद्विकला ना शिवांश त्रास देतो जरासा म्हणून. तर चला मग आता सगळ्यांच्या तयारी झाल्या आहेत, तर आता आम्ही निघतो मार्केटमध्ये जाण्यासाठी. हे बघ दादा, शिवांश आणि शिवांशचे पप्पा गेलेत ए टी एममध्ये पैसे काढायला. पप्पाकडे दे. हो हो, फाईव्ह हंड्रेड रुपीज. तर ए टी एममधून पैसे काढले आणि आम्ही निघालो आता आयडियाच्या कस्टमर केअरच्या ऑफिसकडे. तर जायच्या आधी म्हणाले की panipuri खाऊ, तर मग आम्ही इथे panipuri च्या गाडीजवळ थांबलो panipuri खायला. कुठं आला तू? बाहेर. यांना खायची होती panipuri, आता panipuri च्या स्टॉलवर आलो, बसलो इथे. panipuri कसं चांगली? शिवाय खा ना, तू नाही खा. तर मिस्टर खायला घेतले panipuri, माझी दाखवते. panipuri खाऊन झाली आणि त्यानंतर आलो आम्ही आता आयडियाच्या कस्टमर केअरच्या ऑफिसमध्ये, जे आकुर्डी चौकामध्ये आहे. तर इथे आता मिस्टर आणि शिवांश गेलेत ऑफिसमध्ये, आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर जास्त काही शूट करता आलं नव्हतं म्हणून हे एंट्रीचंच दाखवलं तुम्हाला. तर इथे आम्ही सिमचं काम केलं. <laughs> काम झालं आता, चला.
तर ज्या कामासाठी आलो होतो सिमच्या ते काम झालं. तर आता घराकडे निघालो. तर घराकडे जायच्या आधी भाजीपाला वगैरे घ्यायचा आहे, तर भाजीपाला घेतो मंडईमध्ये आणि त्यानंतर मग घराकडे जातो. तर
तर सिमचं काम झालं आणि त्यानंतर आम्ही मंडईजवळ आता पोहोचलो. तर हा रोड मंडईचा आहे. गाडी पार्क केली आणि त्यानंतर ना मंडईमध्ये आम्ही गेलो सगळे. हे बघा, शिवांश आणि शिवांशचे पप्पा पुढे आहे. आणि मंडईमध्ये ना खूप गर्दी असते आणि मला आता मंडईमध्ये वगैरे येऊन भाजी घेण्याची सवय नाही, त्याच्यामुळे खूप म्हणजे असं भीती आणि धांदल उडाल्यासारखी होती माझी. तर तर मला कळतच नव्हतं एवढ्या गर्दीमध्ये एवढे मोठे भाज्यांची दुकानं बघून की काय घ्यावं, कुठे घ्यावं आणि किती घ्यावं हे कळतच नव्हतं. मी म्हटलं मिस्टरांना तुम्हीच घ्या आणि मी तुमच्या मागे मागे येते.
पन्नास लाईट लाईट.
तर आम्ही आलो मार्केटमधून. मार्केटमधून आलो आम्ही साडेआठ वाजता. आल्यानंतर बाळ इतकं चिडचिड करत होतं की मग त्याला सांभाळता सांभाळता वाजले नऊ. आणि त्यानंतर मग गडबड होती स्वयंपाक करण्याची, कारण की भूक लागली होती. बाहेर panipuri खाल्ली होती पण तरीही भूक लागली होती, म्हणून सकाळ आल्याबरोबर राजम्याचा भात केला आणि जेवण करायला बसलो. बाळ तेव्हाही खूप चिडचिड करत होते, त्याला पण भूक लागली होती. तर मग मिस्टर जेवले, शिवांश जेवाय जेवायचा बाकीच आहे आणि मी पण जेवायची बाकी आहे, कारण ते मी ताट घेत ताटामध्ये भात घेतला, तो भात ना मला कुकरमध्ये काढून ठेवावा लागला आणि पहिले बाळाला चांगलं चारून थोडंसं खेळवून त्यानंतर मग त्याला झोपवून दिलं. तर आता वाजले रात्रीचे दहा. तर असं असं झालं. आणि आता ना मी घेते जेवण करायला. तुम्हाला दाखवते राजम्याचा भात केला होता. राजम्याचा भात केला होता, गरमच आहे सध्या, आता काही गरम वगैरे करत नाही परत. तर राजम्याचा मसाले भात तयार आहे. आणि तसंही ना पीठ पण संपलेलं आहे. तर आज दळण पण दळून आणायचं होतं, पण मिस्टरच उशिरा आले, कारण की ते ऑफिसला गेले, संध्याकाळी आले. आल्यानंतर मग त्यांचं सिम सुरू करायला आम्ही गेलो, त्या कस्टमर केअरचं आहे तिथे ऑफिस, तिथे तिथे गेलो, तिथून मग आलो. तर ते म्हणाले सिम खराब झालं आहे, तर दुसरं सिम दिलं, तर ते अजून चालू झालं नाही. बघू आता चालू होणार कधी. भाजीपाला आणला आहे थोडासा, तो ना आता मी जेवण केल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग आता मी जेवण करते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि बाळ झोपला आहे, शिवांश पण झोपला आहे आणि मिस्टर पण झोपले आहे. पण इकडचं तर सगळं आवरायचं बाकी आहे. आज खूप उशीर झाला, बाहेर नसते गेलो ना तर इतका उशीर झाला नसता. भाजी घ्यायला गेलो, भाजी घेताना इतकी अद्विकने चिडचिड केली, इतकी अद्विक अजिबात राहत नव्हता. अद्विक तर चिडचिड करत होता, पण त्या मंडईमध्ये इतकी गर्दी असते, खूप गर्दी, खूप आरडाओरडा. आणि मी खूप दिवसानंतर मंडईमध्ये गेले ना, तर भाजीपाला घेताना ना कोणाचा आवाज आला तिकडेच बघायची, कोणाचा आवाज ती कोणाचा आवाज आला तिकडेच बघायची. गर्दीमध्ये मला शिवांश पण दिसत नव्हता, सारखं शिवांशच्या मागे मागे. तर मी शिवांश शिवांश म्हणून शिवांशला बघत होते, तर मिस्टर पण मला बघत होते, मी कुठे आहे कुठे. म्हणजे त्यांना पण व्यवस्थित भाजीपाला घेता आला नाही आणि मला पण मुलांना सांभाळून त्यांना काही मदत पण करता आली नाही. इतकी बेकार अवस्था मंडईमध्ये झाली. रोज मंडईमध्ये लोक भाजीपाला घ्यायला येतात आणि गुरुवारी दिवशी जास्त.
तर तिकडनं आले, चपात्यांसाठी पीठ पण संपलं होतं, मिस्टर घरी नव्हते, दळण पण दळून आणू शकले नाही. आता भातच करू. तर मग राजमा आणला होता. राजमाच्या थोड्याशा शेंगांमधले दाणे काढले आणि पटकन बटाटे कट केले आणि परत मसाले भात केला आज. आता अकरा वाजले जेवण करायला. तर मग विचार करा, मला आता हे आवरून भाजीपाला फ्रीजमध्ये लावायला अजून भरपूर वेळ लागणार. आवरून झालं सगळं, आवरून सगळं ठेवून दिले. आता ना भाज्या काढते, भाज्या फ्रीजमध्ये ठेवून देते काढून. तर मुळे आणले होते, तर चार मुळे आले होते आणि मग चार मुळ्यातला एक मुळा मी कट केला आता भातासोबत जेवण करायला आणि त्यानंतर मग तीन मुळे उरले. याला ना थोडंसं चांगले कट करून नीट करून ठेवून देते मी, म्हणजे फ्रीजमध्ये व्यवस्थित बसले पाहिजे म्हणून. त्यानंतर आणले टमाटर, थोडा राजमा आणला होता, मी तुम्हाला सांगितलं. तर बघा इथे राजमा आहे. कोथिंबीर चांगली मिळाली, मस्त कोथिंबीर आहे बघा, हिरवी कंच आहे आणि कोवळी आहे. कोथिंबीरची एक जुडी घेऊन घेतली. खूपच मस्त पालक होती तिथे. आणि मंडईमध्ये ना भाजीपाला ताजा भेटतो, म्हणून मग तिथे तिथूनच घ्यायला बरं पडते. यावेळी ना फणस आणला आहे बघा, एक पाव फणस आणला आहे. तर फणसची भाजी करेन मी एक दिवस, तर तुमच्यासोबत शेअर करेनच मी. सं गोल असा चपातीसारखा कट करून दिला त्यांनी. फुलकोबी आणली, दोडके आणले, लसूण संपला होता तर लसूण घेऊन आणले, लसूण आणलं, त्याच्यातच मग मिरच्या पण आणल्या, शेवग्याच्या शेंगा आणल्या. तर एक पाव वांगे आणले. सगळा भाजीपाला वीस रुपये पाव होता, फक्त शेवग्याची शेंगा ना त्याच फक्त दहा रुपये पाव होत्या, बाकी सगळा भाजीपाला वीस रुपये पाव होता. सोबत मग वालाच्या शेंगा पण आणल्या बघा, वालाच्या शेंगा तिकडे ठेवल्या. आणि पहिल्यांदा मी भाजीपाल्यामध्ये किंवा एवढ्या वर्षामध्ये, पुण्यात आल्याला मला सात वर्ष झाले, तर मी पहिल्यांदा बीन्सच्या शेंगा आणल्या. या शेंगांची भाजी मी आता पहिल्यांदा करणार आहे. तर मिस्टरांनी ऑफिसमध्ये कोणाच्या तरी टिफिनवरची भाजी थोडीशी खाल्ली असणार, तर त्यांना ती आवडली. तर ते म्हणाले की बीन्सच्या शेंगाची भाजी खूप चांगली होते, म्हणून मग बीन्सच्या शेंगा आणल्या. तर आता पहिल्यांदा मी बीन्सच्या शेंगाची भाजी करणार आहे. असं नाही की बीन्स खाल्ले नाही, खाल्ले. व्हेज पुलाव म्हणा किंवा व्हेज बिर्याणी यामध्ये आपण ते बीन्स वगैरे टाकतात ना, तर असे रेडीमेड बिर्याणीमध्ये बी खाल्ले. घरी बिर्याणी वगैरे नाही बनवून बघितली, तर बघेन एक दिवस बनवून. तर भाजीपाला तर मी काढला, तुमच्यासोबत शेअर केला, पण आता हा सगळा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे.
तर सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि आता ना मेथी सॉरी पालक आणि कोथिंबीर निवडायची बाकी आहे. तर आता निवडून घेते. आणि आता बघा तुम्हाला दाखवते किती वाजले रात्रीचे. अकरा वाजून छप्पन मिनटं झाले रात्रीचे. तर हा ठेवते मोबाईल इकडे. तर चला पटपटन आता मी मेथी पालक आणि कोथिंबीर निवडून घेते आणि एक तर आरामात वाजतो आज आराम करायला. तर आता वाजले रात्रीचे साडेबारा. मी सगळे आता कामं आवरून झाले आणि रात्रीचे एवढे वाजले बघा मला सगळं आवरायला. तर चला आता ना हा ब्लॉग मी ते सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.